नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. पाहू शकता बघा, मोठा निर्णय घेतला, सर्व पैसे वसूल होणार आहेत. तर बघा, महिलांकडून पैसे वसुली केली जाणार आहे, वसूल जे आहे ते केले जाणार आहेत. कोणत्या महिलांकडून पैसे जे आहेत ते या ठिकाणी वसूल केले जातील, काय संपूर्ण माहिती ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला क्लिअरली कळेल. त्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती बघा, फॉर्म जर तुम्ही भरला असेल तर तुमच्यासाठी हे काम अतिशय महत्त्वाचं एक काम तुमच्याकडनं राहिलेलं आहे, ते एक काम करावं लागेल तरच तुम्हाला पैसे जमा होतील, नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. ठीक आहे, तर कुठलं काम आहे जे तुमच्याकडनं राहिलेलं आहे ते तुम्हाला काम करावं लागेल तर तुम्हाला पैसे मिळतील, त्याची माहिती आपण पाहणार आहोत. सर्व पैसे तुमचे कसे वसूल होणार, कोणाकडून वसूल होणार त्याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात अगोदर सर्वांना सूचना आहे, लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातली छोटी मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असते. तर बघा, मोठा निर्णय काय झाला आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. सर्व पैसे वसूल होणार आहेत, कसे वसूल होणार आहेत त्याची माहिती पाहूया. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज पुण्यामधील कार्यक्रमामध्ये बोलताना ज्या महिलांनी सक्षम असूनही योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे चांगलेच कान टोचलेले आहेत. बघा, सक्षम असूनही चांगलेच कान टोचलेले आहेत. पाहू शकता काय माहिती आहे. जर आपण पाहिलं तर बघा, त्यांनी एका ठिकाणाचे नाव न सांगता महिलांनी कशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे याचं उदाहरण दिलं. अजित पवार म्हणाले, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले की एका महिलेला ऊस किती जातो असे विचारले असता तिनं सांगितले की पाचशे ते सहाशे टन जातो असं सांगितलं. यावेळी दादांनी उत्तर कप ऐकताच कपाळालाच हात लावला. ते पुढे म्हणाले की या योजनेचा उद्देश हा अडीच लाखांच्या खाली उत्पन्न असलेल्या महिलांसाठी, तर ज्या महिला रोजंदारीवर काम करतात, धुनी भांडी करतात किंवा जेवण वगैरे करून देण्याचं काम करतात अशा महिलांसाठी योजना आणली होती. मात्र या योजनेमध्ये सक्षम असणाऱ्या महिलांनी सुद्धा लाभ घेतल्याने चांगलेच कान टोचलेले. तर पाहू शकता, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं, भरपूर महिला देखील आहेत, वारंवार त्या ठिकाणी तक्रारी करत असतात की ज्या आमच्या शेजारी आहेत त्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे किंवा त्यांच्याकडे चांगलं घर आहे, ते नोकरीला आहेत, तरी देखील त्यांनी त्या ठिकाणी योजनेचे ला लाभ घेतलेले आहेत, तरी देखील त्यांना पैसे मिळालेले आहेत आणि आम्ही गरून गरीब असून आम्हाला पैसे मिळालेले नाहीत. तर बघा, तुम्हा सर्वांसाठी सांगू इच्छितो, महिलांसाठी सांगू इच्छितो, ज्या महिलांनी अशा पद्धतीचा लाभ घेतलेला आहे त्या महिलांना लवकरच या ठिकाणी सरकारतर्फे ते जे काही पैसे ते त्या ठिकाणी वापस मागितले जाऊ शकतात. कशा पद्धतीने तर बघा, जर आपण हे आधी देखील पाहिलं तर पी एम किसान योजनेसंदर्भात देखील असंच झालं होतं. त्यावेळेस देखील नोटीस पाठवून ते जे काही पैसे आहेत ते त्या ठिकाणी वसूल करण्यात आले होते. तर या संदर्भात देखील लवकरच शासन जे आहे ते या ठिकाणी हे जे काही पैसे आहेत ते वसूल करू शकतं. अजूनपर्यंत तशी ऑफिशियली काही माहिती नाही आहे, परंतु एक शक्यता आपल्याला वाटते आहे, कारण माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निदर्शनास तशी माहिती आलेली आहे. त्यामुळे आता सध्या तरी योजनेचा लाभ जो आहे तो त्या ठिकाणी सुरुवातीला दिला जातो आहे, त्यामुळे सर्वच महिलांना योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणारच आहे. परंतु नंतर नंतर जशी जशी योजना सुरळीत होईल, सर्व महिलांचे फॉर्म भरले जातील, संपूर्ण सगळं काही व्यवस्थित होईल, संपूर्ण महिलांना पैसे यायला लागतील, त्यावेळेस या योजनेमध्ये त्या ठिकाणी तपासणी नक्कीच होऊ शकते आणि ज्या महिला खरोखर या योजनेसाठी पात्र आहात त्याच महिलांना या ठिकाणी पैसे मिळतील. ज्या महिला या योजनेसाठी पात्र नाही आहेत, जसं की आपण पाहिलं तर अडीच लाखांच्या वर ज्यांचं उत्पन्न आहे त्या महिला देखील या योजनेचा लाभ घेत आहेत, तर त्या महिलांना या ठिकाणी या योजनेमधून वगळलं जाऊ शकतं आणि त्यांच्याकडून जो काही लाभ आहे तो त्या ठिकाणी घेतला जाऊ शकतो किंवा मग त्यांना योजनेतून वगळलं जाईल, तो लाभ वगैरे काही वसूल केला जाणार नाही. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आहे. सर्व महिला सांगू शकतात. तुमच्यासोबत देखील तुम्हाला देखील असा अनुभव आलेला आहे का की तुमच्या शेजारी आहे किंवा कुणी आहे ज्या महिलांना त्यांची परिस्थिती चांगली आहे, अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे तरी देखील त्यांना लाभ मिळाला आहे? जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे तुमचं मत मांडू शकता. आता पुढची महत्त्वाची माहिती बघा. तर बघा, पुढची महत्त्वाची माहिती आहे अमरावती जिल्ह्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता अर्ज केलेल्या सर्व लाभार्थींना जाहीर आवाहन करण्यात येते की एक जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत भरलेल्या अर्जात ज्या लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम झाला जमा झाली नाही त्यांनी तसेच एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून आत्तापर्यंत भरलेले अर्ज यामध्ये आपण अर्जात नमूद केलेले बँक खाते हे आधार सीडेड आहे की नाही याची खात्री करून घ्यावी. बघा, तुम्हाला एक काम ह्या ठिकाणी करायचं आहे. तुम्ही अर्ज भरला असेल ठीक आहे, अर्ज मंजूर देखील झाला असेल ठीक आहे, ओके, काही प्रॉब्लेम नाही. परंतु एक महत्त्वाचं काम तुमच्याकडनं राहिलेलं आहे ते म्हणजे असं की तुमचा आधार बँकेला सीडेड आहे का ते तुम्ही चेक करून घ्या. बघा, खात्री करून घ्या. बँक जे आहे ते बँक खात्याला आधार सीडिंग केलेलं नसल्यास तात्काळ आपले खाते जे आहे त्या बँकेत आहे अशा बँकेत जाऊन आधार सीडिंग करून घ्यावे. डी बी टीद्वारे थेट लाभ हस्तांतरणासाठी सदरची बाब अनिवार्य आहे. जे खाते आधार कार्ड सीडेड राहणार नाही त्यांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकत नाही. बघा, सर्व महिलांनी लक्षात घ्या, जर तुमचा आधार कार्ड सीडेड नसणार, तुमचा अर्ज मंजूर होऊन देखील तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातली छोटी मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असते. तर आपण पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.